पाथर्डी फाटा परिसरातील रॉयल लिस्टो फॅमिली रेस्टॉरंट अँड बार सुरू ठेवण्यासाठी सात लाख रुपये खंडणीची मागणी करत धमकी दिल्याप्रकरणी शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यासह तिच्या पतीविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आशुतोष कृष्णा गडलिंग, वयवर्ष अडतीस, राहणार प्लॉट नंबर दोन, गोकुळ बंगलो, गोविंदनगर, नाशिक हे रॉयल लिस्टो फॅमिली रेस्टॉरंट अँड बार चालवतात. सात ते चौदा जुलै दरम्यान संशयित श्रुती यतीन नाईक आणि तिचा पती यतीन नाईक, राहणार मोरिया बंगलो, क्रोमा शोरूम समोर, ज्ञानेश्वरनगर, पाथर्डी फाटा यांनी संगनमत करून व्यवसायात अडथळा निर्माण केला आणि हॉटेलमुळे त्रास होतो असं सांगत त्यांनी ग्राहक वेटरची अडवणूक केली. हॉटेल सुरू ठेवायचे असल्यास सात लाख रुपये खंडणी द्यावी लागेल, अन्यथा हॉटेल बंद पाडू अशी धमकी दिली. या प्रकरणी बार चालकाने तातडीनं पोलीस ठाणे गाठत दोघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाटील करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.